जपानची पहिली खासगी अंतराळ मोहीम अयशस्वी झाली आहे. बुधवारी खासगी कंपनी स्पेस वनच्या केरॉस रॉकेटच्या उड्डाणानंतर अवघ्या 5 सेकंदात स्फोट झाला. त्याचे स्पष्ट व्हिडिओ व फुटेज देखील समोर आलेले आहेत. स्पेस वनने गेल्या आठवड्यात दावा केला होता की या मोहिमेच्या सर्व चाचण्या पूर्ण झाल्या असून त्याची टीम अंतिम फेरीसाठी सज्ज आहे. केरॉस हे 59 फूट उंच रॉकेट होते. जपानच्या वेळेनुसार बुधवारी सकाळी 11 वाजून 1 मिनिटांनी त्याने उड्डाण केले. यानंतर त्याचा स्फोट झाला. केरॉसच्या प्रक्षेपणासाठी प्रदेशात एक लॉन्च पॅड तयार करण्यात आला होता. हे पश्चिम जपानमधील समुद्राला लागून असलेले क्षेत्र आहे. या रॉकेटच्या माध्यमातून संशोधन कार्य वाढवणे हा स्पेस वन कंपनीचा उद्देश होता. प्रक्षेपणानंतर लगेचच त्याचा स्फोट झाला आणि मलबाजवळच्या खाडीत पडला. स्फोटनंतर परिसरात काही तास धुरांचे लोट दिसत होते. कंपनीने दावा केला आहे की त्यांची रॉकेट प्रणाली सर्वात प्रगत आहे. त्यात जपानच्या सरकारी अवकाश संस्थेची काही उपकरणे देखील बसवण्यात आली होती. याचा उपयोग गुप्तचर माहिती गोळा करण्यासाठी देखील केला जाईल असा दावा देखील करण्यात आला होता. आता कंपनी म्हणत आहे की सर्व चाचणी यशस्वी झाल्यानंतर लॉन्च फ्लॉप का होते याचा तपास सुरू करण्यात आलेला आहे. तर या अपघातात कोणताही कर्मचारी जखमी झालेला नाही. स्पेस वन कंपनी ही 2018 मध्ये स्थापन झालेली आहे. वास्तविक अनेक खासगी क्षेत्रातील अवकाश कंपन्यांचा यात सहभाग होता. त्याची फंडिंग डेव्हलपमेंट बँक ऑफ जपानद्वारे केली जाते.